नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो कोट्याचा, नवीन कोट्याचा. जर दूध व्यवसाय जर करायचा असला, ज्या नवीन पिढीले नवीन व्यवसाय जर करायचा असला, त्याच्या आधी आपण कोट्याचा बंदोबस्त करतो. म्हणजे कोटा म्हशीला ठेवासाठी कोटा करतो. कोटा कसा करायचा ते बघा. हे कोटा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. कोटा करायचा असेल तर असा करजा, नाहीतर तुम्ही कोटा आहे का नाही आपला टट्ट्याचा बनवून ठेवून देसाल, तसं करू नका. कोटा करायचा तर असा करायचा. मी तुम्हाला पूर्णपणे कोट्याचा व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ कोटा कसा केलेला आहे आमच्या गावातनी आमच्या एका माणसानं, तुम्हाला चला दाखवतो. एक नंबर कोटा केलेला आहे, निकाल सोय केली, पाण्याची, बसाची, पंख्याची निकाल सोय. लगेच जिकडे जाते मुतू, जिकडे जाते जनावराचं त्याची बी सोय केली सगळं. चला तुम्हाला मी आहे का नाही कोटा दाखवतो. हे बघा खर्च किती आला येले ते तुम्ही आहे का नाही पाहून मी तुम्हाला सांगतो लास्टले. मित्रांनो, जे मालक आहे ते मालक जवळ नाही, मी तुम्हाला अंदाज सांगतो. हे बघा गेट पहा किती मोठं केलं याच्यात आहे का नाही. या गेटातून आहे का नाही किती बी म्हशी आपण सोडू शकतो. म्हशी आहे यायच्या आरमान म्हशी आहे, म्हशी गेलं तर आले तर मित्रांनो हे बघा गेट किती सुपर केलं, याला जाई लावली मस्त कधी. म्हणजे याला खर्च किती आला असेल त्याचा अंदाज मी आपण मग लावू लास्ट. चला या. हे बघा हे एक गेट आहे का नाही असं उघडाचं केलं का दरवाजासारखं. हे बघा हे आहे का नाही लोटाचं गेलं बा, किती सिस्टीमने केलेलं आहे गेट बी. म्हणजे तुम्हाला सांगू का खतरनाक काम ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. चला या इकडे. त्याच्यानंतर आपण अशी एंट्री मारतोय बघा इथून आहे का नाही तुम्ही आहे का नाही कोणतं ट्रॅक्टर बी लागू शकते असा बी अंदाज लावला, कारण की त्याच्यावेळेस ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर बी जाऊ शकते या कोठ्यातून. त्याचा पुढचाच विचार केला त्यानं, तर म्हणजे इंजिनियरच बोलावला होता त्यानं. हे बघा चला या इकडे. गव्हाणा पाकी सुपर केल्या मित्रांनो. हे बघा गव्हाणा आहे का नाही सिमेंटाच्या गव्हाणा आहे मस्त कधी, आपली इटाची गव्हाण नाही सिमेंटाची गव्हाण आहे. त्याच्यात नाही का नाही बराबर दावे द्यायले, त्याचं दावे त्याच्या तोंडावर जेवढं पाहिजे तेवढं खाद्य त्याच्या तोंडापुढे आलं पाहिजे, त्याच्या प्रमाणात दावे ठेवले. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा फॅन बी लावले, हे बघा फॅन बी लावले, म्हणजे सोय निकाल. आणि इथं जर जेव्हा म्हैस बसते का नाही, ज्यावेळेस म्हैस इथं बसते तर म्हैस आहे का नाही पाणी इकडे म्हैस पाणी लगेच जर केली मुतले म्हैस जनावर जर मुतते ना तर बराबर पाणी आहे का नाही जाईल अशा भागानं पाण्याचं बी सोय लावली, म्हणजे मुताची बी सोय लावली की त्या. आणि हे जे सामट ठेवलेली आहे ते ना, हे बघा मित्रांनो हे जे सामट ठेवली हे जे तुम्हाला दिसू लागले इथून तिथून, हे कोटा टाकायचं तुला. म्हणजे पहा सिस्टीम किती खतरनाक केली. म्हणजे पुढून जर आपण हे टाकतो तर जनावर आपल्याला मारते. जर असं जर टाकतो म्हटलं आपण तर हे असं जर टाकतो म्हटलं तर आपल्याला जनावर मारत नाही त्याच्या इथून, म्हणजे आपल्याला टाकासाठी कम्फर्टेबल आहे. तर हे आहे का नाही जिथं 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 गव्हाण चालली, जिथं जिथं गव्हाण चालली तसे जिथे जिथे गव्हाण चालली तिथे तिथे आहे का नाही हे रस्ता बनवलेला आहे. हे बघा रस्ता कसा बनवलेला आहे. तर असं काम केलं मित्रांनो, या शेतकरी मित्रांनो दिमाग लावला. पहिलेच आहे की नाही आधीच विचार केला त्यानं असं असं करायचं म्हणून तेव्हाच हे केला. जर तुम्हाला पाहिले यायचं असेल तर पाहू शकता, इथे येऊ शकता. त्याच्यानंतर आहे का नाही मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे आहे का नाही याच्यातून हे आहे का नाही कुटराची खोली आहे. हे कुटराची खोली लयच मोठी खोली आहे. हे बघा किती मोठी खोली आहे हे. हे बघा याच्यात नाही का तुम्ही सांगू का 50-60 म्हणजे तुम्हाला सांगू का पण 50 ट्रॅक्टर आहे का नाही इजी मावते याच्यात, 50-60 इजी मावते याच्यात. एवढी मोठी एक कुटरासाठी खोली आहे. आता खाली झालेली आहे कुटार, 4 प्रकारचं कुटार भरलेलं आहे. एका याच्यात नाही आहे का नाही शेतकरी FARMER शेतकरी आहे, शेतकरी माणूस आहे, त्याचं पोंपे गिंपे सर्वच ठेवलेले आहे याच्यातनी, डाले बिन आहे, मोटर आहे याच्यातनी, म्हणजे याच्यातनी सर्वच ठेवून दिलं, म्हणजे खाली झालं आता. चला या इकडे तुम्हाला आधी सिस्टीम दाखवतो. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा सिस्टीम तुम्हाला दाखवा, फॅन गिने बसवलेले, त्याच्यात पाण्याची एक नंबर मला त्याच्यातली गोष्ट वाटली या कोट्यातनी जे केले त्यानं गोष्ट ती आहे आपल्या पाण्याची. पाण्याची चंबर केले जागोजागी प्यासाठी, म्हणजे बा इथं खाल्लं आणि इथंच पाणी पिलं ते एक नंबर आहे. म्हणजे याच्यातलं पाणी कधीच कमी होत नाही, काहून की बाहेर टाकी ठेवली त्यानं, टाकीतनी पाणी पडते. त्याच्यानंतर आहे का नाही लेवल काढला त्यानं पाण्याचा, त्याच्यानंतर जेवढं पाणी पिते तेवढंच पाणी त्याच्यातच राहते. हे बघा आपण किती बी खाली केलं, हे बघा पाणी किती खाली केलं पाणी डबल आहे का नाही तेवढंच तेवढं येऊन जाते, म्हणजे लेवल केली. तर मित्रांनो हे लय चांगलं वाटली. याला खर्च काय किती आला असेल तुम्हाला सांगू, या कोटाले 5-6 लाख रुपये, 7-8 लाख रुपये खर्च आला या कोट्याला. मी तुम्हाला अंदाज सांगू लागलो की 7-8 लाख रुपये आला, जास्त आला असेल, पण आपण या की मालक इथं नाही, मालकचे नाही म्हणून आपण अंदाज सांगू लागलो, काऊन की येतेच सहज आहे, काऊन की मी बिन कोटा बांधलेला आहे, मला बिन आलेला आहे 4-5 लाख रुपये येण्यात आहे की नाही. माझ्यापेक्षा डेव्हलप चांगलं म्हणजे चांगलं केलं माझ्यापेक्षा, तर यायला जास्तच आला असेल खर्च. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा याच्यानंतर आहे का नाही प्रत्येक कोट्याला आहे का नाही घेरा घेतला, जायचा घेतला, जायचा घेरा काऊन घेतला, पक्षी आले नाही पाहिजे, काही बिन कचरा गिचरा याच्यासाठी हे घेरा घेतला. म्हणजे कोणचं बिन कोटा मारला कोण काही कोण इस्त्याची असं काही बिन कोणचं वगैरे मोठं जे हे आहे उडत आलं ते आहे का नाही अंदर येत नाही. हे जायचा एवढा एवढा फायदा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चला या इकडे, हे बघा हे पाण्याचं मी तुम्हाला सांगतो सिस्टीम, तर पाण्याचं मी तुम्हाला दाखवतो टाकं कसं बसवलं. हे बघा, हे बघा हे मित्रांनो, हे बघा हे आहे का नाही दुसरं गेट आहे. हे बघा हे टाकी आहे, या टाकीतनी पाणी भरते ते मोटरानं. त्याच्यानंतर आहे का नाही याच्यातनी येते लेवलमध्ये, हे लेवल जेव्हा हे खालची टाकी भरते तेव्हा ते आहे का नाही पाण्याची सिस्टम त्याच्यातनी जेवढं पाहिजे तेवढं पाणी येते. तर अशी सिस्टीम केली, याला वेगळा खर्च लावला असेल त्यानं. आणि हे बघा इकडल्या साईडला पण गेट आहे एक नंबर सिस्टीमचं, तुम्हाला दिसू शकते. हे बघा इकडल्या साईडले बी एक गेट आहे. एक नंबर आहे का नाही मित्रांनो? नियोजन करायचं असलं ना दूध व्यवसायाचं तर असं करायचं, नाही तर करायचंच नाही. काऊन की मागं काहीच ठेवलं नाही. एक रोजगार कमी असला तर ते दूध म्हशीचं काम करायले, पण आहे का नाही असं काम केल्यानं काहीच अडचण जात नाही काम करा व्यवसाय करायला. तर हे अशी सिस्टीम आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याचा कारभार आहे का नाही, या माणसाचा आहे का नाही, एक नंबर आहे. 5 JCB आहे, 2 ट्रॅक्टर आहेत, निकाल बराबर आहे. तर म्हणून आहे का नाही त्याला खर्च लावायला आहे का नाही तकलीफ नाही झाली. जर गरीब बुधान जर असा खर्च करतो म्हटलं जास्त थंड लागते, कोणी बी विचार करते असा खर्च करायसाठी. तर असा जर खर्च जर तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही आहे का नाही योजना पहा, म्हणजे कोट्याची योजना योजना त्याच्या थ्रू करा. पण कोटा आहे का नाही करायचा असं जर मित्रांनो जर तुम्हाला जर हे कोटा जर तुम्हाला पाहायचा असेल, तुम्हाला पाहायचं माहिती घ्यायची असेल कोट्याची किती खर्च लागला काय करता, धानोरा तालुका मला जिल्हा वाशिममध्ये हे गाव येते धानोरा भुसे. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि पाहू शकता हे कोटा कसा केला. एक नंबर कोटा बनवला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तुम्ही लाईक शेअर करा, शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ काढतो. इतरही कोणत्या बी व्यवसायाचे शेळी पालन, कुक्कुटपालन त्याचे बी व्हिडिओ मी आणणार आहोत. तुम्ही जर नवीन असता तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.